Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आज आपण इथे कोयरी नथची डिझाईन बघणार आहोत. नथ कशी बनवायची आहे, तर आपण त्यासाठी इथे कोयरी शेपचे आपण पिंक आणि ग्रीन कलरचे असे दोन आपण इथे स्टोन्स घेतलेले आहेत. हे कुंदन्स आहेत हे. त्यानंतर आपण 18 केजची तार घेतलेली आहे. आपण काही व्हाईट मणी घेतलेले आहेत, बिग साईज आणि मीडियम साईज असे लॉरियल्स घेतलेले पण आहेत आणि 0.3 mmची तार. आणि आपण इथे आता पक्कड घेतलेली आहे, जी की आपण 18 केजची तार आहे ती अंदाजे इथे कट करणार आहोत आपण. तर आपण नेहमीसारखं इथे अंदाजे माप घेणार आहोत आणि आपल्या पक्कडने इथे कट करणार आहोत. तर इथे आपण कट करून घेणार आहोत आणि स्टार्टिंगचा पॉईंट आपण इथे लूप तयार करून घेणार आहोत, तार पिळून घेणार आहोत किंवा आपण टर्न करणार आहोत, हुक करणार आहोत इथे. सो इथे छोटंसंच करायचं आहे, कारण आपण इथे जेव्हा एडी स्टोन नथ करतो आपण तेव्हा एक मीडियम साईज एकदम छोटंसं असा टर्न हवा आहे हा. सो आपण इथे एडी स्टोन्सचे यूज करून, कुंदन्स यूज करून आपण इथे नथ करणार आहोत. सो हे कोयरी कुंदन आहे, खूप छान असं आहे हे. तर इथे व्यवस्थित मी हे घालून घेतलेलं आहे. वरच्या साईडला हा शेप बरोबर आलेला आहे, कारण आपण नेहमी ड्रॉप शेप यूज करतो, बट इथे कोयरी शेप आहे. सो तो व्यवस्थित असा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे, because shape हा चेंज होता कामा नये, साईडला असं किनार किंवा टोक येता कामा नये. सो इथे कोयरी डिझाईन्स बरोबर मी इथे केलेली आहे, अशा टाईप्सने टर्न केलेला आहे. त्यानंतर आता आपण इथे डायरेक्टली वरती तार लावणार आहोत. आपली 0.3 mmची तार इथे आपण कट करणार आहोत. आता आपल्याला अंदाज येत असतो आपल्याला किती तार हवी आहे, सो त्या अंदाजाने आपण इथे तार कट करून घेणार आहोत. कोयरी शेप तुम्ही जर आत्ता पाहिला असेल तर त्याच्या साईडचा आपण 18 केस तारेचा हुक बरोबर व्यवस्थित लॉक केलेला आहे, कारण नाकामध्ये बसताना ते व्यवस्थित बसलं पाहिजे, अदरवाईज ते दिसलं साईडला तर ते व्यवस्थित दिसत नाही असं. सो व्यवस्थित असं नाकाला बरोबर ते सूट झालं पाहिजे, टच व्यवस्थित झाला पाहिजे. सो तार इथे आपण टर्न करून घेणार आहोत. आधीचं लॉक आपण जसं नेहमी लॉक करतो तसं इथं लॉक करणार आहोत. तर 4-5 वेळा तार टर्न करायची आहे बरोबर व्यवस्थित. हुकमध्ये केली तरी चालेल, अदरवाईज साईडला केली तरी चालेल. सो इथे मी तो टर्न करून घेत आहे इथे व्यवस्थित असा. तर हे सेम डिझाईन आहे जशी की आपण बाकीचे एडी स्टोन नथ करतो किंवा आपण कुंदनचे नथ करतो, बट इथं डिफरंट हाच आहे की नेहमी आपण ड्रॉप शेप, सर्कल शेप असा यूज करतो, बट इथे कोयरी शेप आहे. सो तो जरा डिफरंटली आहे, because कोयरीचं टोक हे वरच्या दिशेने टर्न आहे. सो टर्न हे शेप व्यवस्थित यायला हवा, दोन्ही साईडचे टर्न हे व्यवस्थित मॅच होणं गरजेचं आहे. तर ही नथ मला ऑर्डरची होती, सो मी त्यासाठी ही नथ केलेली आहे. सेम डिझाईन आवडते सगळ्यांना, दोन शेपचे आपण वरती कलर, वरती वेगळा कलर, खाली वेगळा कलर, असे दोन शेपचे आपण काही जण ऑर्डर करतात. सो त्यानुसार आपण ही डिझाईन करतो. सो त्यांना कोयरी शेप हवा होता, सो मी कोयरी शेपची ही डिझाईन घेतलेली आहे. खूप छान नथ आहे ही, व्हाईटमध्येच त्यांना हवी होती. सो आपण इथे व्हाईट मण्यांचाच यूज करणार आहोत. आपण लॉरेल्स व्हाईट प्लस आपले मणी देखील व्हाईट इथेच यूज करणार आहोत.
तर इथे तार मी कशी जॉईन केली हे सगळ्यांना माहिती आहे. आपण कोणताही एडी स्टोन, कुंदन, अदरवाईज कुठलाही क्रिस्टल आपण जर स्टोन मोठा यूज करत असेल तर आपण 3 वेळा लॉक करायचा आहे. 2-3 वेळा लॉक हे प्रॉपर व्हायला हवा. बॅक साईडने आपण इथे होल्स असतात तर त्या होल्समध्ये आपल्याला जस्ट ही तार टाकायची आहे आणि खाली घेऊन टर्न करायची 2 वेळा आणि पुन्हा ही तार वर टाकायची आहे आणि पुन्हा आपण वरती हा टर्न करायचा आहे. सो वरती टर्न झालेला आहे. मी पुन्हा ही तार खाली घेत आहे, वरून खाली सेम समोरच्या बरोबर होल्समधून ही तार व्यवस्थित रिटर्न यायला हवी. सो इथे तार आपण रिटर्न घेतलेली आहे. Then आपण इथे टर्न करणार आहोत आणि ही पहिली प्रोसेस झाली. तर पहिला पॅच हा आपला तयार झाला आहे. नथ आपण अंदाजे एवढी घेतलेली आहे. बारीक साईज आहे ही, थोडीशी मोठी देखील आहे. सो नंतर आपण हा शेप असा लावणार आहोत. तो कसा डिझाईन करायचा हे आपण व्यवस्थित असं ठरवून घेणार आहोत. तर इथे आपण व्हाईट मनी यूज करणार आहोत, कारण आपल्याला ऑर्डरमध्ये सांगितलेलं होतं की व्हाईट मनी पाहिजेत. सो आपण व्हाईट मनी इथे यूज करणार आहोत. सो व्हाईट मनी जस्ट आपण कोयरी शेपच्या खाली व्यवस्थित असं होल आहे तिथे एकदा तार टाकणार आहोत आपली 0.3 mmची आणि then आपण ही तार टर्न करणार आहोत. सेम अपोजिट दुसऱ्या साईडलाही तेच करायचं आहे. सेम व्हाईट मनी लावून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण शक्यतो आपले एडी स्टोन जे की बारीक साईजचे, मीडियम साईजचे, लार्ज मोठे साईजचे यूज करतो, सेम तसंच आहे इथे, पण एवढंच की आपण इथे मनी यूज करतो because आपल्याला ऑर्डर आहे व्हाईट मन्यांची. सो आपण ती इथे यूज करत आहोत. नाहीतर माझ्या हातीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की मी इथे ब्लू एडी स्टोन यूज केलेले होते. सो सेम तशीच डिझाईन आहे ही. सो मणी हे आपण व्यवस्थित असे तारेमध्ये स्टोनच्या खाली तारेमध्ये आपण व्यवस्थित टाकून घेणार आहोत कुंदनच्या तारेखाली. सो ते व्यवस्थित असे परफेक्टली बसतात. दोन्ही साईडचे हे मणी झाले आहेत. त्यानंतर मिडलला आपल्याला एक छान असा मोठा मणी लागणार आहे. सो आपण इथे मोठा मणी यूज करणार आहोत, व्हाईट मनीच ऑब्व्हियसली. तर तो आपण बघा आता कसा यूज करायचा आहे. आधी हे प्रॉपर लॉक करायचे, कारण की हे दोन मणी हलू शकतात. सो तो व्यवस्थित लॉक करायचे आहे. त्यानंतर आपण इथे हा व्हाईट मणी घेतलेला आहे जो की साईजने मोठा आहे. तुम्हाला दिसत असेल इथे पूर्ण साईजने मोठा आहे हा. तर तो आपण इथे यूज करणार आहोत. आपण तो डायरेक्टली आपल्या तारेमध्ये टाकायचा आहे आणि नंतर बघा तुम्ही, सो तो असा व्यवस्थित आपल्याला पुन्हा एकदा आपला जो की 18 गेज तार आहे त्याच्यामध्ये हा बरोबर जातो, कारण हा साईजने मोठा आहे. सो क्रॅश रॅश असेही पडत नाहीत आपल्या 18 गेजच्या बेस तारेवरती. सो घालतानाच मनी मी एकदम स्लोली वर घेतलेला आहे. आपण जर एकदम त्याला ओढला, ताणला, एकदम खेचलावरती तर क्रॅश पडण्याची शक्यता असतात तारेवरती. सो ते तार आपल्याला चेंजेस करावी लागते, कारण की आपण क्रॅश पडलेली तार अशी देऊ शकत नाही नथीमध्ये. सो आपण ते कट करतो इथे. त्यामुळे आपण घालतानाच तो मणी एकदम हळूहळू असा न्यायचा आहे वरती, तो पूर्ण बसलेला आहे आणि आपण लगेच 2-3 टर्न करून घ्यायचे आहेत आणि ही डिझाईन प्रॉपर लॉक झाली आहे. त्यामुळे हा फर्स्ट पॅच आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. त्यानंतर आपण आता सेकंड डिझाईन इथे करणार आहोत. तर त्यासाठी हे बघा, हे पिंक कलरचं आहे, पिंक कलरचं कुंदन आहे. सो आपण इथे लावून बघणार आहोत कसं दिसणार आहे छान आधी, कारण की शेप वेगळा असल्यामुळे आपल्याला तो व्यवस्थित कसा ॲडजस्ट होईल हे आपल्याला स्वतःला ठरवावं लागणार आहे. ड्रॉप शेप हे सहज जॉईन होऊन जातात.
ड्रॉप शेपमध्ये आपण फर्स्ट सरळ आणि दुसरा आपण उलटा टाकतो, बट इथे आता कोयरी शेप आहे, सो तो व्यवस्थित मी अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे. सो कोयरी शेप हा बरोबर व्यवस्थित बसलेला आहे, त्यामुळे आपण तो लावून घेणार आहोत. सेम जसं की आपण ट्राय करत आहोत तसं इथे लावणार आहोत. होल्समधून व्यवस्थित तार पास करून घेणार आहोत आपण. सो ते तार टाकलेले आहे आणि सेम प्रोसेस असणार आहे. आपण जसं की वरचा शेप जॉईन केला आहे तसाच हा शेप तारेवरती लावून घेणार आहोत. आपण तार पास करणार आहोत. 3 वेळा तरी ही प्रोसेस आपण इथे करणार आहोत. तर इथे आपण तार टाकणार आहोत आणि हा पिंक कलरचा कोयरी शेप आपण लॉक करून घेणार आहोत व्यवस्थित असा. सो तार ही टाकत आहे मी आणि खाली खेचणार आहे आणि पुन्हा एकदा खालून वरतीही मी लॉक करून इथे घेणार आहे. व्यवस्थित अशी ही प्रोसेस आपण इथे करत आहोत. तर आपण इथे व्यवस्थित लॉक करत आहोत. ती प्रोसेस टर्न व्यवस्थित तार ही करायची आहे. पुन्हा एकदा आपण व्यवस्थित अशी डिझाईन इथे केलेली आहे. सो ही डिझाईन आपली इथे आपण खूप छान पद्धतीने इथे केलेली आहे. त्यानंतर आपण थोडंसं ॲड करणार आहोत, कारण थोडीशी भरीव नथ आपण केली तर ती खूप छान दिसते. सो इथे आपण बघा, पुन्हा एकदा मी दाखवते, आपण आपला स्टोन किंवा आपलं कुंदन आपण कसं लॉक करायचं आहे हे, तर हे अशा पद्धतीने करायचं आहे. तारा व्यवस्थित पास होणं गरजेचं आहे याच्यामधून, कारण की आपण जर सिंगल लॉक केला तर आपला हे हलू शकतो डिझाईन, आपली डिझाईन हलू शकते. यासाठी आपण 3 वेळा तरी ॲटलिस्ट एखादी डिझाईन, एखादा कुंदन स्टोन आपण व्यवस्थित लॉक करणं गरजेचं आहे इथे. सो इथे व्यवस्थित तार बघा, बॅक साईडने दाखवलं मी तुम्हाला. जास्त हे पण नाही आहे इथं, तारांची जास्त गिचमिड पण नाही केलेली आपण, एकदम सिंगल व्यवस्थित टाकलेले आहेत. सो इथे ही डिझाईन कम्प्लिटली झालेली आहे. आपण टर्न करून ही डिझाईन इथे लॉक करणार आहोत. व्यवस्थित टर्न देखील इथे मी करणार आहे आणि आपण लॉरेल्सचे यूज करून बघणार आहोत कसे दिसतात लॉरेल्स आपले. सो ती प्रोसेस मी इथे करणार आहे. तर लॉरेल्स आपण आपल्या तारेमध्ये आधी टाकायचे आहेत आणि हेच लॉरेल्स आपण आपल्या 18 केश तारेमधून देखील पास करायचे आहेत, कारण की त्यांना डबल लॉक छान होईल आणि त्यांचा घोस देखील व्यवस्थित करेक्टली हा बसेल तारेमध्ये आपल्या आणि नथीच्या खाली व्यवस्थित अशी डिझाईन परफेक्टली दिसेल. सो हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे करून घेणार आहोत आणि then आपण इथे व्यवस्थित लॉक करण्यासाठी 2-3 वेळा तार व्यवस्थित टर्न करून घेणार आहोत, कारण की आपल्याला लॉरेल्स हे व्यवस्थित बसणे गरजेचं आहे. सो इथे मी एक व्हाईट मणी टाकून घेतलेला आहे आणि ही डिझाईन कशी दिसते आपण एकदा चेक करणार आहोत. आपण इथे ॲडिशनल म्हणून आपण काही डिझाईन्स करू शकतो, जसं की आपल्याला ऑर्डर आहे तशा पद्धतीने देखील आपण इथे करू शकतो. सो हे बघा, आधी लॉरेल्स मी लॉक करून घेणार आहे. 2-3 वेळा इथे मी व्यवस्थित तार टर्न करणार आहे आणि लॉरेल्स हे आपले लॉक होणार आहेत. त्यानंतर आपण इथे व्हाईट मणी जो की ट्राय केला आहे तो बघणार आहोत कसा दिसतो आणि मग आपण डिझाईन फायनली करणार आहोत. तर इथे लॉरेल्स मी व्यवस्थित पॅक करत आहे. हे बघा, तारेला व्यवस्थित फिरवायचे आहे. आपण जर ते सिंगलली सोडलं तर ते एकदम असे खाली दिसतात, बट काही वेळेस नुसतं खाली लोंबलेलं चांगलं दिसत नाही, ते व्यवस्थित प्रॉपर असं सगळ्या साईडने दिसतं तर तेही छान दिसते डिझाईन आपली. तर आपण इथे ती डिझाईन इथे करत आहोत. मी नेहमी असेच लॉक करत असते, काही जण व्यवस्थित असे सेपरेटली करतात, सो तेही चालते. बट आपल्याला एक घोस दिसायचा असेल तर तो आपल्याला असाच लॉक करायचा असतो की आपण वरती व्यवस्थित 4 किंवा की 6चा बंच असेल तर व्यवस्थित असा वरती घेऊन आपण तो लॉक करायचा आहे.
त्यानंतर आपण हा मणी घातलेला आहे. सेम मणी आपण दोन्ही तारेमधून पास करणार आहोत. जसं की आपण मधला मणी घातलेला आहे तोच मणी मी ते यूज केलेला आहे. बाकीचे काही मणी आपले हे 18 केश तारेमधून जात नाहीत, पास होत नाहीत. सो व्यवस्थित मी लॉक करून घेत आहे. सो इथे बघा, मी मणी आधी पुन्हा तारेमध्ये टाकणार आहे आणि पुन्हा 18 केश तारेमध्ये तो टाकून घेणार आहे आणि then हा खाली ओढून घेणार आहे. आणि सेम प्रोसेस आपण एंड लॉक जसा करतो तसं आपण 2-3 टर्न करून 2-4 असं टर्न करणार आहोत आणि इथे ही डिझाईन आपण इथे कम्प्लिटली करून ठेवणार आहोत. सो इथे टर्न केले आहे आणि त्यानंतर आपण राहिलेली तार आपली कट करणार आहोत. तर आधी आपण नथ कशी दिसते हे बघणार आहोत. तर ही नथ आपली अशी दिसते, हे बघा, पूर्ण त्यांना जशी हवी तशी आपण ही नथ केलेली आहे. आणि साईडला आपण कमी साईज देखील करू शकतो आणि जी साईज आहे ती देखील ठेवू शकतो. सो इथे तार आपण कापून घेणार आहोत, कट करणार आहोत आणि then आपली इथं ही डिझाईन झालेली आहे. त्यानंतर आपण पकडणे आपलं सेकंड साईडचं टोक आहे ते टर्न करणार आहोत. पण आधी त्याआधी आपण थोडंसं कट करणार आहोत because he size खूप मोठी आहे. सो आपण कट करणार आहोत आणि पुन्हा एकदा तार टर्न करणार आहोत आपल्या पकडणे आणि ती व्यवस्थित वरच्या दिशेने तिचा आकार करून घेणार आहोत आणि इथे डिझाईन आपण कंप्लीट करणार आहोत. सो इथे तार व्यवस्थित फिरवायची आहे, बिलकुल हाताला लागता कामा नये. आपण चेक करायची हाताला लागते का वगैरे. सो हे बघा, आणि नंतर हे असं वरच्या दिशेने टोक करायचं आहे. सो हा आकार पूर्णपणे छान दिसलेला आहे आणि आपल्याला जर ही साईड कमी करायची असेल तर आपण ती नंतर केलेली आहे, कमी केलेली आहे आपण ही साईड. सो हे बघा, सो व्हिडिओमध्ये एवढं शूट झालेलं आहे. सो ही नथ आपली अशी दिसत आहे. तर ही तर नथ कंप्लीट झालेली आहे. तर हा आहे आपल्या नथीचा फायनल लुक. ही नथ कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर ट्राय केली असेल कोयरी शेप डिझाईनची नथ तर मला तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. And thanks for watching my this video.